New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोकसभा निवडणुकीत थोडक्या मतांनी आपला पराभव हा झाला असला तरी विरोधकांना घाम फोडण्यात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सरळ ठरले, याचा मला अभिमान आहे. म्हणूनच लोकसभेचा वचपा विधानसभेत काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून देऊया, असे आवाहन माजी आमदार सत्यजित पाटील सरूडकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरूडकर हे निवडणुकीनंतर प्रथमच इचलकरंजीत आले होते. त्यांचे महाविकास आघाडीच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर काँग्रेस कमिटी येथे कार्यक्रमात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. धैर्यशील माने यांचा थेट नामोल्लेख न करता त्यांच्यावर हल्लाबोल करत सत्यजित पाटील यांनी कोणतेही विकासकाम केले नसल्याने मतदारसंघात खुद्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना बसून राहण्याची वेळ आली. शिवाय केंद्रीय मंत्र्यांनाही मतदारसंघ पिंजून काढावा लागला. एवढेच नाही तर गद्दाराने घेतलेले खोके मतदारांपुढे रिकामे करण्याची वेळ महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर आणली. हा विजय खोटी आश्वासने देऊन मिळवलेला विजय आहे. मात्र आम्ही पुन्हा जनतेच्या सेवेत राहणार आहोत. ज्यांनी आपल्याला भरघोस मते दिली त्यांच्यासाठी व आपल्या कार्यकर्त्यांसाठी मी दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी मतदारसंघात लक्ष देणार आहे, अशी ग्वाही दिली. इचलकरंजी शहरातील राजकारण आपल्याला कळत नाही असे येथील विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलताच उपस्थितांमध्ये हास्याची लकेर उमटली. महाविकास आघाडीतील पक्षातील कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांशी संपर्क साधून चर्चेतून सर्वानुमते निर्णय घेऊन एकच उमेदवार देऊया, त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मी असणारच आहे, असे सांगितले. यावेळी शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, प्रकाश मोरबाळे, अब्राहम आवळे, विनय महाजन, सदा मलाबदे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.